सभासद आदर्शवत वाटेल अशा पद्धतीचा ऊस दर देण्याचं काम कर्मयोगी शंकररावजी पाटील आणि सहयोग Omkar Sugar and Distillery Private Limited यांच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून एवढा शानदार सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचा सन्मान या ज्येष्ठ सभासद बंधू भगिनींच्या शुभ हस्ते केला जातोय. मी आदरणीय साहेब, आदरणीय वैनी साहेब आणि माननीय श्री बाबूरावजी बोत्रे पाटील साहेब, त्यांच्या सौभाग्यवती माननीय सौ रेखाताई बाबूरावजी बोत्रे पाटील या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सन्मानाचा स्वीकार व्हावा. अहो, एवढा मोठा उच्चांकी दर देणारा का त्याचप्रमाणे कारखान्याचे सर्व संचालक यांचाही सन्मान त्या ठिकाणी संपन्न होतोय. कारखान्याचे सर्व संचालक, आपण ही सन्मानासाठी व्यासपीठावरती येण्याची विनंती. एवढा मोठा सन्मान सोहळा आहे. टाळ्या वाजवून जोरात आपण या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत करूया. साहेबांचा सन्मान, त्याचप्रमाणे बोत्रे पाटील साहेबांचा सन्मान, आदरणीय वहिनी साहेबांचा सन्मान, माननीय सौ रेखाताई बोत्रे पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. एकत्रित सन्मान सोहळा, सर्व संचालक मंडळांचाही सन्मान सोहळा. आनंदमय दिवस आणि तेवढंच उत्साहवर्धक जल्लोषमय वातावरण. उच्चांकी दर 3350 रुपये प्रति टन. एवढा मोठा उच्चांकी दर देणारा हा कारखाना पुणे जिल्ह्यातला एकमेव कारखाना ठरतोय. याचा आनंद सर्व उत्पादक शेतकरी सभासद बंधू बहिणींना होतोय. आणि म्हणूनच असा सन्मान सोहळा, जाहीर सत्कार समारंभ सर्व सभासद बंधूंच्या वतीनं कारखान्यांचे चेअरमन, संचालक मंडळ यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. भव्य अशा पद्धतीचा सत्कार समारंभ सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. कारखान्याचे सर्व संचालक मंडळ देखील उपस्थित आहेत.
वहिनी साहेबांच्या वतीनं माननीय सौ रेखाताई बाबुरावजी बोत्रे पाटील यांना साडी चोळी देण्यात येते. एक आदर्शवत वाटेल असं काम आमच्या ऊस उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आनंद होतोय, अभिमान वाटतोय. नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षा आदरणीय वहिनी साहेब यांच्या शुभहस्ते माननीय सौ रेखाताई बोत्रे पाटील यांना शाल आणि साडी चोळी दिली जाते आणि सन्मान केला जातो. जाहीर सत्कार समारंभ ऊस उत्पादक शेतकरी बांधव, सभासद बंधू भगिनी आणि तोडणी वाहतूकदार यांच्या वतीनं एवढा मोठा सन्मान सोहळा संपन्न होतोय. अनेक प्रतिष्ठित मान्यवर देखील उपस्थित आहेत, सर्व पत्रकार मित्र उपस्थित आहेत. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. आमच्या शेतकरी बांधवांना, ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना जर उच्चांकी दर मिळत असेल, धन्यवाद. यानंतर या सभासद सुसंवाद मेळावा आणि सत्कार समारंभाच्या निमित्ताने आमच्या कारखान्याचे काही ऊस उत्पादक सभासद आपलं मनोगत व्यक्त करतील. मनोगत व्यक्त करतील. याच्यामध्ये सुरुवातीला आमच्या चिंदादेवीचे ऊस उत्पादक सभासद राघव व्यवहारे हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. राघव व्यवहारे, चिंदादेवी, समोरच्या बाजूला येऊन आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
खऱ्या अर्थानं सहयोग, सहयोग, ओंकार सहयोग, असं सहयोग याचा अर्थ असा की या सहयोग याचा अर्थ असा की खऱ्या अर्थानं सहकारी तत्व सगळी शाबूत ठेवून खऱ्या अर्थाने आपले कारखान्याचे आदरणीय चेअरमन व महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय भाऊ, त्याचबरोबर आदरणीय 20-21 कारखान्याचे चेअरमन ओंकार ग्रुपचे आदरणीय धोत्रे पाटील साहेब, त्याचबरोबर त्यांच्या सुयोग्य पत्नी, त्याचबरोबर आपल्या भाग्यश्री ताई पाटील निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि संपूर्ण व्यासपीठ, आदरणीय संपूर्ण व्यासपीठ आणि आपले सर्व उपस्थित सभासद बंधू भगिनी आणि कारखान्याचे कामगार, वाहतूक तोडणी कंत्राटदार सर्व या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सभासदांच्या वतीनं या ठिकाणी मला मनोमन आनंद वाटत आहे. आपल्या कारखान्याची परिस्थिती पाहिली मागल्या 7-8 वर्षाची तर फार अडचणीची होती. एवढ्या अडचणीवर मात करीत करीत सुद्धा आपल्या भाऊंनी, चेअरमननी कितीतरी अडचणी आणायचा प्रयत्न ह्या कारखान्यासंदर्भात होत होता आणि झालेला आहे. कुठलं बिल यायचं म्हणलं की लवकर ती मंजूर होत नव्हतं कर्ज, वेळ लागायचा, अडचणी आणायच्या आणि याच्यामुळं काय व्हायचं, सभासद त्या ठिकाणी नाराज व्हायचा आणि नाराज झालेला सभासद खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अन्य मार्ग त्या ठिकाणी तो स्वीकारत होता. पण याला मूळ कारण संचालक मंडळाचं नव्हतं किंवा चेअरमन व्हाईस चेअरमनचं नव्हतं. खऱ्या अर्थानं जी एकूण अडचणी आणत होती त्या अडचणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याला त्रासदायक होत होत्या. म्हणजे सगळा अभ्यास त्या ठिकाणी नामदार साहेबांनी केला आणि आदरणीय आपले भाऊ, जुने भाऊ, स्वर्गीय भाऊ, त्यांचं त्या ठिकाणी विचार पूर्ण पूर्ण त्या ठिकाणी त्यांनी अवलंबले आणि त्याच्यामुळे आपल्या कारखान्याचा सहकारी तत्वावरचा कारखाना सहयोगी करून सहकारी तत्व अबाधित ठेवून खऱ्या अर्थानं आपल्याला शेतकऱ्यांना जो न्याय मिळवून दिलेला आहे तो न्याय खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अतिशय महाराष्ट्रात एक नंबरचा असेल असं मला वाटतं. आणि आज आपल्याला 25-26 गळीत हंगामासाठी जो 3350 रुपये दर जाहीर केलेला आहे, हा दर पुणे जिल्ह्यात अजूनपर्यंत कुठल्याच कारखान्याने केलेला नाही. आणि मग एवढं आपल्याला चांगलं दिवस पहिल्याच गळीत हंगामामध्ये या ठिकाणी ओंकार सहयोगाच्या माध्यमातून आणि भाऊंच्या प्रयत्नातून जर आपल्याला होत असतील तर शेतकऱ्यांनी, मी मागल्या 7-8 दिवसात भाऊ तिकडे आमच्याकडे दौऱ्याला आलेले होते, त्याच वेळेस भाऊंनी मला सांगितलं की 1-2 दिवसात दर आपला जाहीर होईल आणि चांगल्या पद्धतीचा न्याय आपल्या सभासदांना त्या ठिकाणी आम्ही देऊ, असं त्या ठिकाणी त्याच वेळेस बोललो होतं. दुसऱ्या दिवशीही या ठिकाणी काय झालं, अशा पद्धतीचा दर जाहीर झाला. अख्ख्या तालुक्यात उत्साह सगळ्यांच्या मनामध्ये झालेला आहे भाऊ. आणि खऱ्या अर्थानं हा कर्मयोगी आपला कारखाना जो आहे, हा कारखाना स्वर्गीय भाऊंचा स्वप्न आहे. त्या स्वप्नाची पुनरावृत्ती आता या ठिकाणी होऊ पाहत आहे. आणि असंच जर आपण शेतकऱ्यांना सहकार्याच्या माध्यमातून काम केलं तर आपला कर्मयोगी कारखाना निश्चितच आपल्याला खांद्यावर घेऊन या ठिकाणी परत पूर्वीचा दिवस आपल्याला आनंद दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी बोलतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करतील पिंपरीचे माननीय श्री राजेंद्र पवार. आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सभासदामध्ये आनंद निर्माण झाला, आनंद संचारला आणि म्हणूनच या ठिकाणी सभासद मनोगत व्यक्त करतायत. राजेंद्र पवार.
आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्या कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब.